स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी लाल किल्ल्यावर पंतप्रधानांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं नाव घेतलं, संघाच्या कार्याची प्रशंसा केली आणि लगेचच काही डाव्या आणि Congress च्या पुढाऱ्यांनी स्वातंत्र्य संग्रामामध्ये संघाचं काय योगदान होतं हे विचारायला सुरुवात केली. आता ज्यांना स्वतःच्या परिघाबाहेरचा इतिहास वाचायची कधी सवयच नाही त्यांच्याकडून असं बोललं जाणं स्वाभाविक आहे. देशामध्ये काही डाव्या संघटनांनी जाणीवपूर्वक एक नेरेटिव्ह स्थापित केलाय, तो म्हणजे स्वातंत्र्यामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघ म्हणजेच RSSचं काहीच योगदान नाही. खरंच संघानं स्वातंत्र्यामध्ये काही केलं नाही का? काय संघाच्या एकाही स्वयंसेवकानं स्वातंत्र्य युद्धासाठी बलिदान दिलं नाही? आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात स्वातंत्र्यापूर्वीचा संघ आणि स्वयंसेवकांचं स्वातंत्र्यासाठी योगदान. नमस्कार, मी चारुदत्त टिळेकर आणि कॅमेरावर आहेत आलेख चाळके. पहिल्या महायुद्धानंतर भारतात ब्रिटिशांच्या दडपशाहीला प्रचंड विरोध वाढला होता. जालियनवाला बाग हत्याकांड आणि खिलाफत चळवळीच्या पार्श्वभूमीवर महात्मा गांधींनी असहकार आंदोलन सुरू केलं. या आंदोलनाचा मुख्य उद्देश ब्रिटिश सरकारशी सहकार्य न करता त्यांच्या संस्थांचा बहिष्कार करून स्वराज्य मिळवणं हा होता. इंग्रजी शाळा, न्यायालय, पदव्या, सरकारी नोकऱ्या यांचा त्याग करणं, परदेशी वस्त्रांचा बहिष्कार करणं, देशी वस्त्रांचा प्रचार करणं हे आंदोलनाचं स्वरूप होतं. अजूनपर्यंत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना झाली नव्हती. डॉक्टर केशव बळीराम hedgewar त्या काळात Congress मध्ये सक्रिय कार्यकर्ते होते. असहकार आंदोलन सुरू होताच त्यांनी या चळवळीत भाग घेतला. नागपूर शहरात असहकार आंदोलनाची जबाबदारी त्यांनी स्वतःवर घेतली आणि हजारो कार्यकर्त्यांना प्रेरित करून या आंदोलनात सहभागी करून घेतलं. असहकार आंदोलनादरम्यान त्यांनी दिलेला लढा ब्रिटिश सरकारला सहन झाला नाही आणि डॉक्टर हेडगेवारांना अटक झाली. 1 वर्षाच्या कठोर कारावासाची शिक्षा त्यांना सुनावण्यात आली. तुरुंगात असताना त्यांनी चळवळीचं बारकावे नीट आत्मसात केले. भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी केवळ आंदोलनच नव्हे तर संघटित, शिस्तबद्ध आणि राष्ट्रप्रेमी तरुणांची मोठी फौज उभी राहणं गरजेचं आहे, ही जाणीव त्यांच्या मनात दृढ झाली. पुढे हीच जाणीव राष्ट्रीय स्वयंसेवक संघ स्थापनेचं बीज ठरली. 27 सप्टेंबर 1925 रोजी परमपूजनीय डॉक्टर केशव बळीराम hedgewar यांनी संघाची स्थापना केली. संघाच्या स्थापनेनंतर 5 वर्षांनी म्हणजेच 1930 साली महात्मा गांधींनी मिठाचा कायदा मोडून सविनय कायदेभंग आंदोलनाला प्रारंभ केला. गांधीजींच्या दांडी यात्रेची प्रेरणा घेऊन देशभरात विविध प्रकारची आंदोलनं सुरू झाली. त्यामध्ये विदर्भात झालेला जंगल सत्याग्रह विशेष महत्त्वाचा ठरला. ब्रिटिश सरकारनं भारतीयांना जंगलातील हक्कांपासून वंचित केलं होतं. म्हणजे जंगलातील लाकूड, चारा, फळं, पानं, औषधी द्रव्य हे घेण्यास कठोर मनाई केली होती. गावकऱ्यांचा जगण्याचा आधारच हिरावून घेतला गेला. त्यामुळे शेतकरी, आदिवासी आणि सामान्य जनता संतापली आणि त्यांनी जंगलात जाऊन आपल्या हक्काचं साहित्य घेऊन सत्याग्रहाचा मार्ग स्वीकारला. या सत्याग्रहात डॉक्टर केशव बळीराम hedgewar यांनी सक्रिय सहभाग घेतला. तसंच नागपूर व विदर्भातील संघ स्वयंसेवकांना देखील या जंगल सत्याग्रहात सहभागी होण्यासाठी प्रेरित केलं. त्यामुळेच ब्रिटिशांनी त्यांना अटक केली आणि 9 महिन्यांचा तुरुंगवास ठोठावला.
तुरुंगात असताना संघाचं कार्य थांबू नये म्हणून त्यांनी संघाची धुरा जवळचे सहकारी डॉक्टर लक्ष्मणराव परांजपे यांच्याकडे दिली. तुरुंगातून बाहेर आल्यानंतर संघटन वाढीसाठी अवघे 9 वर्ष डॉक्टरांना मिळाले. 1940 रोजी त्यांचं निधन झालं. त्यांच्या निधनापर्यंत संघाचा प्रसार यावेळी महाराष्ट्राबाहेर काही प्रदेशात झाला असला तरी देशाच्या फार मोठ्या भागात अद्याप संघ विचार पोहोचला नव्हता. कार्यकर्ते पाठवता आले नव्हते आणि संघ शाखाही अर्थातच उभ्या राहिल्या नव्हत्या. संघ कार्याच्या विस्ताराची डॉक्टरांना जी विलक्षण तळमळ होती तीच तळमळ द्वितीय सरसंघचालक माधव सदाशिव गोळवळकर गुरुजींची होती. तरुण स्वयंसेवकांच्या अंतःकरणाला जाऊन भिडणारी व साहस आणि त्यागबुद्धी यांना आव्हान करणारी अत्यंत भावनोत्कट भाषणं श्री गुरुजींनी 1941च्या सुमारास ठिकठिकाणी केली. 1942 मध्ये वर्षप्रतिपदेच्या दिवशी केलेल्या भाषणातील त्यांच्या उद्गारांवरून त्यांची त्यावेळची तळमळ ध्यानात येण्यासारखी आहे. राष्ट्रावरच्या आजच्यासारख्या संकटपूर्ण परिस्थितीत आपण जन्मलो हे आपले थोर सद्भाग्य आहे. संकटकाळ हे आपण एक पर्वणीच मानायला पाहिजे. राष्ट्राच्या इतिहासात शतकाशतकातून येणारा सुवर्ण अवसर आज आपल्याकडे चालून येत आहे. यावेळी आपण झोपलेलं राहू तर आपल्यासारखे करंटे आपणच. जो संकटकाळी काही करून दाखवतो त्याचा चिरकाल जगात गौरव होतो. म्हणून उल्लसित आणि निर्भय होऊन संकटांना तोंड द्यावे लागेल. सरसंघचालक श्री गुरुजींचं हे आव्हान स्वयंसेवकांच्या अंतःकरणात जाऊन भिडलं. ठिकठिकाणी शेकडो तरुण कार्यकर्ते आपला सगळा वेळ संघाच्या कार्याला देण्यासाठी पुढे आले. राष्ट्रासाठी त्याग करण्याच्या भावनेचा एक दिव्य आविष्कार पाहायला मिळाला. याच सुमारास देशात ज्या घटना घडत होत्या त्याकडे गुरुजींचं लक्ष होतंच. ब्रिटिश साम्राज्यावरील संकट अतिशय गडद झालं होतं. युरोपात जर्मनीने तर पूर्वेकडे जपानने ब्रिटनला जबरदस्त तडाखा हाणला होता. याच संकटमय परिस्थितीत ब्रिटिश सरकारने सर स्टॅफोर्ड क्रिप्स यांना भारतात पाठवलं. भारताला अधिक स्वायत्तता देण्याची योजना त्यांनी राजकीय नेत्यांपुढे ठेवली होती. ही योजना Congress ला मान्य झाली नाही आणि गांधीजींनी ब्रिटिशांना भारत छोडो असा इशारा दिला. या मागणीच्या पूर्ततेसाठी आंदोलनाचा पवित्रा देखील घेतला गेला. स्वातंत्र्य प्राप्तीसाठीचे वारं यावेळी देशात घोंगावत होतं. संघाची अगदीच अपुरी शक्ती असल्यामुळं स्वयंसेवकांना व्यक्तिशः आंदोलनात सहभागी होण्याची मोकळीक देण्यात आली. 8 ऑगस्ट रोजी गांधीजींनी भारत छोडोचा नारा दिल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे 9 ऑगस्ट 1942 रोजी अहमदाबादमध्येही इंग्रजांचा विरोध सुरू झाला. इंग्रजांनी इथंही Congress नेत्यांना अटक करायला सुरुवात केली, पण प्रदर्शन थांबण्याचं नाव घेत नव्हतं. ठिकठिकाणी मोर्चे आणि आंदोलनं सुरू झाली. इंग्रजांनी आंदोलन दडपण्यासाठी क्रांतिकारकांवर गोळ्या झाडायला सुरुवात केली आणि यामध्ये सर्वात पहिला बळी गेला तो एका संघ स्वयंसेवकाचा. उमाकांत मोतीराम कडिया हे त्यांचं नाव. अहमदाबादच्या दर्यापूर भागात राहणारे उमाकांत आंदोलनाच्या वेळी फक्त 21 वर्षाचे होते. ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक होते आणि तिथल्याच एका शाखेचे मुख्य शिक्षक देखील होते.
अहमदाबादच्या खाडी या परिसरात जिथं ही घटना घडली तिथं नंतर एक स्मारक केलं गेलं. त्यावर लिहिलं आहे, उमाकांत मोतीराम कडिया हे इथं शहीद झाले होते. ते या आंदोलनाचे पहिले बलिदानी होते. उमाकांतच्या बलिदानाच्या दुसऱ्या दिवशी 10 ऑगस्टला लॉ कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी एक रॅली काढली. ही रॅली गुजरात कॉलेजमध्ये पोहोचताच आणखी विद्यार्थी यात सामील झाले. इंग्रजांनी रॅली थांबवण्यासाठी लाठीचार्ज केला आणि त्यानंतर गोळीबार केला. या दरम्यान विनोद किनारीवाला नावाच्या एका तरुणानं भारतीय तिरंगा फडकवण्याचा प्रयत्न केला आणि एका ब्रिटिश अधिकाऱ्यानं त्याला गोळी मारली. विनोदनंही या आंदोलनात आपलं बलिदान दिलं. भारत पाकिस्तान विभाजनाच्या वेळी संघानं पाकिस्तानातील हिंदूंच्या जीवनाचं आणि सन्मानाचं रक्षण करण्याची जबाबदारी घेतली. संघानं लाहोरमध्ये 80 आणि पाकिस्तानच्या इतर भागात 300हून अधिक शरणार्थी छावण्या स्थापन केल्या. याशिवाय भारतातील जम्मू, दिल्ली, अमृतसर, कोलकाता इथं हिंदू रक्षा समिती, पंजाब मदत समिती अशी अनेक मदत शिबिरं स्थापन केली, ज्यामध्ये जखमींवर उपचार करण्याची व्यवस्था करण्यात आली होती. रक्तदान शिबिरं आयोजित करण्यात आली. दररोज 20 ते 25 हजार लोकांना जेवणाचे कपडे, भांडी, औषधं इत्यादीची व्यवस्था करण्यात येत होती. देशातील अनेक शहरांमध्ये शाळा आणि धर्मशाळांमध्ये विस्थापित लोकांची राहण्याची व्यवस्था करण्यात आली. सरदार वल्लभभाई पटेल यांनी फाळणीच्या वेळी स्वयंसेवकांच्या कार्याचं कौतुक करताना म्हटलं की संघाच्या शूर स्वयंसेवकांनी असंख्य निष्पाप महिला आणि मुलांचे प्राण वाचवले, हे नाकारता येण्यासारखं नाही. त्यांनी दूरच्या ठिकाणी त्यांचे प्राण वाचवले आणि इथं आणलं. स्वतः सरदार वल्लभभाई पटेल यांनी संघाची प्रशंसा केली, पण त्यांच्याच पक्षातल्या काही जणांना आता पंतप्रधानांनी केलेलं संघाचं कौतुक कानांना ऐकवत नाही. आता ज्यांना स्वतःच्या परिघाबाहेरचा इतिहास वाचायची कधी सवयच नाही त्यांना हे समजणारच नाही. असो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.